एमआयडीसीच्या श्री रेणुका माता देवस्थान येथे मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात. माहूरगडावरील रेणुका मातेच्या प्रतिकृतीची स्थापना, देवीला पाच किलो चांदीचा मुकुट अर्पण करण्यात आला. तसेच भगवान परशुरामांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी पंचक्रोशीतील भाविकांची मोठी उपस्थिती होती. नगर एमआयडीसी नवनागापूर येथील श्री रेणुका माता देवस्थानात माहूरगडावरील रेणुका मातेची प्रतिकृती असलेल्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. धार्मिक आणि उत्साहपूर्ण वातावरणात हा सोहळा पार पडला. या सोहळ्याच्या निमित्ताने पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नव्याने बसवण्यात आलेल्या देवीच्या मूर्तीला पाच किलो चांदीचा आकर्षक मुकुट अर्पण करण्यात आला. विधिवत मंत्रोच्चार, हवन, जाप आणि विविध धार्मिक विधींनी संपूर्ण मंदिर परिसराचे वातावरण प्रफुल्लित झाले होते. प्राणप्रतिष्ठा विधी पूर्ण झाल्यानंतर शशिकांत गुप्ता, सौ नीलम गुप्ता आणि अविनाश कांडेकर यांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली. या प्रसंगी अधिकृत ट्रस्टचे अध्यक्ष प्रभाकर भोर, उपाध्यक्ष साहेबराव भोर, सचिव दत्तात्रय विटेकर, खजिनदार एकनाथ वाघ, विश्वस्त राजू भोर, विष्णू भोर, किरण सप्रे, गणेश कातोरे, महेश सप्रे, सचिन कोतकर आदी उपस्थित होते. माहूरगडावरील रेणुका माताची प्रतिकृती असलेली ही मूर्ती अत्यंत आकर्षक स्वरूपात साकारण्यात आली असून तिच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मूर्तीचे देखणे रूप, त्यावरील अलंकार आणि पाच किलो चांदीचा मुकुट सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. मंदिर परिसरात भाविकांचा ओघ दिवसभर सुरूच होता. सोहळ्यानंतर भाविकांसाठी महाप्रसाद आणि भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. मोठ्या संख्येने भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामुळे श्री रेणुका माता देवस्थान परिसर भक्तिभावाने फुलले होते.
रेणुका माता देवस्थान ट्रस्ट नागापूर. आज आपण एक महिन्यापुरती मूर्ती रेणुका माताची मूर्ती आपण हे केली होती, उत्थापन केली होती. आज वीस आठ पंचवीस ला रेणुका माता मंदिराची नवी मूर्तीची स्थापना झाली. ही मूर्ती एकदम माऊ सारखी बनवलेली आहे आणि आज सर्व आनंदीमय आणि दिवस आहे आणि आमचे सर्व नऊ नागापूर नागापूर मधले भाविक हे या कार्यक्रमाला हजर होते आणि इथं आम्ही सगळा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून जेवण बी पुरणपोळीचं ठेवलेलं आहे. सर्व भाविक आज खूप आनंदी आहेत. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो.
रेणुका माता देवस्थान ट्रस्ट नागापूर नऊ नागापूर वतीने आपण देवीची ह्या ठिकाणी सात तांदळे होते ते काढून देवीची प्राणप्रतिष्ठा केली. त्यामध्ये माहूरगडच्या देवीचा आपण रूप इथं सा आणलेला आहे. ते सात तांदळे जे होते ते सात तांदळे ह्या मुकुटामध्ये आपण स्थापन केलेले आहेत आणि आज सर्व सर्व भाविक भक्तांच्या यांनी आपण देवीचा आज स्थापना केलेली आहे आणि महाप्रसादाचा पण कार्यक्रम ठेवलेला आहे.